नमस्कार भावांनो बहिणींनो, हे असे आमच्या मागे दवाखाने सुरू आहे. हरसूच्या पप्पाची पण तब्येत बरी नाही, दांड हे दुखतोय, हे पाणी द्यायला लागले.
हम्म हम्म.
मग ही पण लय मान दुखायला लागली, वाकडी मान झाली झोपात का काय झाले, एकदमच झाले. मी काम करू लागले घरातलं तर मला असं सरळ पण पाहत आहे ना, मी सरळ पाहायची कोशिश करायला लागली पण मान वाकडीच झाली आहे ना हो.
धर लवकर.
पाना कशी झाली मान, सरळच व्हाय ना, लय दुखायला लागली मै मान आता.
तुमचं काय दुख राहिलंय? आ तुमचं काय दुख राहिलंय?
हा,
पप्पाचा दांड
माहित नाही कर बाबा, काऊन बेजार करायला लागला, काय दुखायला लागलं
दवाखाने चालू. <laughs> आज हरसू पण काय शाळेत गेला नाही, आमचा हर्ष आहे त्यो, पण मी त्यांना लाडानं हरसू म्हणते, नाही तर त्याचं नाव आहे हर्ष. तो काय शाळेत गेला नाही, त्याचे पण लय पाय दुखू लागले. सगळ्याचे दवाखाने चालू आहेत आमचे.
हम्म.
आणि आता मई मान वाकडी झाली, मला काम पण करता येईना.
फेकून दे तिकडे पाणी.
फेकून देते ना ते, मी चालले कामाला.
हो,
बर मग पण कसं झालंय बापा या मानानं मला तसेच घरातले काम केले,
कामं तर करावं लागतील ना.
काम तर करावंच लागतील ना मग. पण मान अशी पीठ पण भिजवता येईना मला, पीठ भिजवता येईना, असं वाकून काम केलं तर लय मान दुखायला लागली मला, जीवाच्या वरी मान दुखायला लागली. आणि झेंडूबाम संपलाय तर घेऊन या आता झेंडूबाम, त्या मानाला लावा लागन, सरळ मान व्हायना. मला तर भेवाटा लागले, सण आलाय माझ्या मानाला काय झालंय का न,
नसतडी नसावर.
का वाकडी झोपले काय माहिती झोपात.
हम्म, झोपातच झालं ना मग ते.
हम्म झोपातच झालंय मला. चला मग जा कामाला, घर लावून घ्यायचंय मला, स्वयंपाक करायचा.
हा,
आता अकरा वाजलेत पा, स्वयंपाक राहिलाय मग सगळं. आता भांडे गिंडे झाले, घरातले काम गिम झालेत. आता आज बनवणार आहे मी चुनगुळ्याची भाजी, हरसूच्या आवडीची चुनगुळ्याची भाजी.
हम्म?
बनव भाजी.
हा काय
वाय
त्या पाऊसचा का
हो, what what.
तुला एरी पण पसारा काढायची लय आवड आहे बापा, पसारा काढल्याशिवाय होत नाही तुला.
अरे मी चाललो आहे,
बराबर झाकण लाव डब्याचा, सामान मग खराब होतय.
मी चाललो आहे.
हा चालले का?
हा,
बर जा. कधी येसान मग?
दुपार.
बर. हरसू भैया चाललीच का खटपट?
मी घेते आता दरवाजा लावून. आमच्या हरसूचा पसारा काढणं सुरू आहे डब्या इथून. काय धुंडायला लागला बाळा?
वायर.
ते पाऊचची चार्जिंग करायचं ते काय करावं समजा ना. म्या ठेवेला असं कुठं, मला आठवण राहत नाही. चल खाली उतर, पंखा बंद करेल म्या. कितीक डब्बे काढायचेत आज? अरे हर्ष बाळा चल खाली उतर, डब्बा बराबर ठेवी त्यो. <laughs> आता ये मी ते छोटे गिलास आणले होते तर आपले गिलास दोनच राहिले तर हरपलेत ते. आणि आपण ते परवासात नेलता त्यो पण नाही रे. किती आहेत त्याच्यात? दोनच राहिले तर आणावं लागेल आता.
दोन हे वाले का?
हा ते घेतले होते मी काय अशी चहा घ्या प्यायला लहान लेकरायसाठी, चिवपर्यंत प्यायला घेतले होते, पण दोनच राहिलेत. कुठं हरपलेत का नु मायाकून ते. आणि एक छकू दिदी नेलता. पहा भावांनो बहिणींनो कशी वाकडी मान झाली, सरळ व्हायना का एकदमच झाली. मला अशी काम करू लागले तर तसंच झाले, काय माहिती काऊन झाले मानाला तर. पहा म्या काय आणले तर वाटे आणले, दाखव रे भैया हे असं काढे. पिपळाच्या पानासारख्या वाट्या घेतल्यात म्या ह्या अशा, पण काढल्याच नाही मी. इथं किचन नाही काय नाही आम्हाला तर. आता काचाचे भांडे वाट्या हे घे. लय आवडल्यात आमच्या हर्षला या छोट्या छोट्या. व्हाईट कलरच्या पाहिजे होत्या, व्हाईट कलरच्या भारी वाटतात, पण काळ्या आल्या त्या. एक ही चार आल्या चार. पा कशा आहेत मस्त. कलर आवडला का रे भैया तुला ह्यो काळा कलर?
हम्म. चांगला आहे.
हम्म. काय टमाटे काही जर समजा लेकरायला खायला, लेकरायला खायला काय नाही खाता त्याच्यात. हे असं शो साठी चांगलं आहे घरात, काही जर आपल्याला काही बनवायचं असलं. पण किचन नसल्यामुळं मी काढत नसते. आत्ता घेतलंय मी ते, काल आणलंय ते काल.
हर्षला लय आवडतात अशा वस्तू. दोन ह्या तर फायबरच्याच येईल ते. ह्या ह्या फायबरच्या आहे ना, ह्या काचाच्या आहे. कलर मस्त वाटतोय पण.
काचाच्या नाही त्या.
काचाच्या आहेत भैया ह्या.
चिनी मातीच्या होत्या.
नाही, चिनी मातीच्या आहेत, काचाच्या आहेत. आज आमचा हर्ष घरी आहे. हर्षची तब्येत बरी नाही माझ्या हर्ष. बॉक्स पा किती भारी आले असं धरायला, हे मला लय आवडेल. चांगल्या वस्तू मी अशा मस्त ठेवत असते, मग त्या खराब होतात. पॅक करून ठेवते ना हर्षू ह्यो डब्बा. आता मला स्वयंपाक करायचा आहे. ते पाऊसचं ते कुठं ठेवलंय काय माहिती, हर्षू का मी ठेवलंय ते चार्जिंग करायचं, पण मला ते आठवणच नाही राहत मी कुठं ठेवते तर.
तो ठेवले. तो ठेवले.
पाहावं लागेल मला. अशी मान पण करता येणार, मी देईन तुला धुंडून, पण मला बरं वाटल्यावर थोडं मानाला डब्बा ठेवते मी आता. भांडे लावून घेते मग स्वयंपाक पाणी करते. आज आरामाने, आज काय हरसू घरी आता. आज आरामान स्वयंपाक करायचा, थोडा भात चुनगुळ्याची भाजी बनवायची आणि चार पाच पोळ्या करावं लागेल. त्याला भात नसला तर जेवणच नाही करत तो, त्याच्यामुळं मग काल पण ते म्हणे मम्मी भात काऊन नाही बनवला, तर म्हणलं आता करीन स्वयंपाक आरामानं. नाश्ता बनवून द्यायला त्याला. आज त्याची तब्येत बरी नव्हती तर तो पण नाही उठला लवकर. आज शनिवार आहे तर मग तो काय म्हणे पप्पा मला जायचं ना नाही, साडे दहाला आला असता असते, पण त्याला बरं नव्हतं त्याच्यामुळं मग तो आज घरीच राहिला.
चुनगुळ्याची भाजी लय आवडते हर्षूला. एकदा स्वयंपाकाला लागली तर बंद होत नसते. मी लगे पटपट आवरून घ्यायचं. कामं झालेत आता सगळे, आता काय जास्त कामं राहिले नाही, आता स्वयंपाकच बाकी आहे. आता याचे पप्पा गेले कामाला, नाही तर दोन तीन म्हणजे संध्याकाळी जायचे ते चार पाच वाजता. आज ते ना आराम म्हणे, आता जातो म्हणे कामावर, नाही चार पाच वाजता जायचे. आता सगळे कामं झालेत आपले, काय जास्त कामं राहिले नाही आता. आता आला दारावर भाजीपाला. भावांनो बहिणींनो, आज एवढा कटाळा आलाय मला स्वयंपाक करायचा, कारण की मान लय दुखायला लागली. मानानं काय असं वाकडं असं मान हे झाली आणि पाथा पण यायना तर असं वाकल्या जायना. आता पण पीठ भिजवावं लागन, पोळ्या करावं लागन. आमच्या हरसूला काय स्वयंपाक पाणी येत नाही बिचाऱ्याला, तर त्याला काय काम सांगत नसते मी, नाहीतर त्यालाच बरं नाही, नाहीतर बरं नाही वाटलं तर करूच लागत असते. पण आज काय मी सांगणार नाही त्याला काय कर म्हणून, त्याचेच हातपाय दुखायला लागलेत. आणि भावांनो बहिणींनो, हेडो कसा वाटतंय तर नक्की सांगा. चला आता मी करते आता स्वयंपाक. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.